चर्चा नालतीच होते, रिझल्ट काय येताना दिसत नाही. मी त्यांनाही विचारलं पुण्यात दादागिरी कोणाची चालते, तर तेही हसत काय उत्तर देऊ शकले नाही.
एक शुभम यार, हे ठाण्याला बुमगे बाजूला. सर, मोठ्या प्रमाणात जे आहे तुम्ही आता मागणी गेले काही दिवसांपासून जमील शेख कुटुंबीय असेल किंवा राज्यामध्ये जे जे पीडित कुटुंब आहेत ते आपली भेट घेत आहेत.
खरं तर जमील शेख कुटुंबियांना जसं मुख्यमंत्र्यांनी ज्ञानेश्वरी मुंडेंना बोलवून घेतलं आणि काय तुमचं म्हणणं आहे म्हणून त्यांना मदत केली, तसं मला वाटतं उपमुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये ते कुटुंब राहतं, ते कुटुंब 5 वर्ष लढतंय. शिंदे साहेबांनी माणुसकी ठीक आहे, काय बाकी जे काय तुमचं राज्यातलं समीकरण आहे ते राहू द्या बाजूला, पण एका पत्नीने आपला नवरा गमावलाय, 2 पुरं अनाथ झाली आहेत, तुझ्या बापाचं काय झालं एवढं त्या पोरींना बोलून विचारायला पाहिजे असं माझं मत आहे. मी त्यांनाही सांगितलं की तसं करायला पाहिजे.
awhad साहेब, रायगडमध्ये आज सभा होती राष्ट्रवादी काँग्रेसची.
शुभम, बूम खाली घेतलास तर बरं होईल यार.
तटकरे म्हणतात की भविष्यातले मुख्यमंत्री अजित पवार होतील.
चांगलं आहे, काय वाईट आहे, कोणीही मुख्यमंत्री होण्याची स्वप्न बघावीत, त्याच्यात काय मला काय म्हणजे स्वप्न बघणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे. मला पण वाटतं मुख्यमंत्री व्हावं, मी पण रात्री कधी कधी स्वप्न बघत असतो. स्वप्न बघणं हा गुन्हा नाही, तो नैसर्गिक अधिकार आहे, तो नैसर्गिक अधिकार आहे. आता झोपल्यानंतर आपल्या हातात असतं काय स्वप्न कुठलं पडावं, तो नैसर्गिक आहे ना, स्वप्न पडणं हे निसर्गाचा नियम आहे.
पण सर, क्राईम वाढतो
नैसर्गिक अधिकारावरती कसं काय बोलायचं आपण?
सर, सगळ्यात जास्त क्राईम पुणे जिल्ह्यामध्ये वाढतं. काल यवतला देखील दोन गटामध्ये म्हणजे दंगल.
यवतच्या पूर्ण प्रकरणाची चौकशी करावी, यवतला कोण गेलं, कोणी मोर्चे काढले, कोणी घोषणा दिल्या आणि कोणामुळे हे सगळं झालं हे जाहीर करावं सरकारने. नाव तर येतच आहे बाहेर, मोर्चा कोणी काढला, कोणी मस्ती केली, कोणी काय केलं. अशी जर सत्ताधारी पक्षातलीच लोक जाऊन जर दंगे पेटवणार असतील तर या सरकारलाच घातक आहे, सरकार बदनाम होत आहे.
सर, फडणवीसांचं म्हणणं आहे की अर्बन नक्षलवादाबाबत जर कोण वागाल तर त्यांना अटक केली जाणार, तर राज ठाकरे म्हणतात अटक करूनच दाखवाल.
हो, खरी गोष्ट आहे. मी सांगतोय हे सरकार नालायक आहे. हे जर अर्बन नक्षलवाद असेल तर मला अटक करा. हे सरकार भ्रष्टाचारी आहे, या सरकारच्या हातनं कुठलंच चांगलं काम होत नाहीये. या सरकारने शेतकऱ्यांना फसवलंय, या सरकारचे मंत्री सत्तेचा माज असल्यासारखे वागतात. ह्याच्यात काय चुकीचं बोलतोय? आम्ही बोलतो आहोत, हे अर्बन नक्सल असेल तर आम्हाला अटक करा.
जनसुरक्षा कायदा मंजूर झालेला आहे, मात्र त्या कायद्यामध्ये विरोध देखील झाला.
जनसुरक्षा कायद्यामध्ये आम्हाला जे त्याचे जे समिती प्रमुख होते बावनकुळे साहेब यांनी स्पष्टपणाने जे आम्हाला सांगितलं होतं त्याच्यामध्ये त्यांनी हे स्पष्ट केलं होतं की असं कोणाला कधीही अटक करता येणार नाही, असा कायदाच नाही आहे. आणि मला वाटतं की असा काही त्या कायद्यात अभिप्रेत होत नाही की तुम्हाला कोणालाही अटक कर, आणि जर अटक करायचं असेल तर मला सांगा, होय मी अर्बन नक्सलसारखा, तुम्हाला जरा वाटत असेल की माझं वागणं आणि बोलणं अर्बन नक्सलसारखं आहे तर मला अटक करा.
हिंदी.
तर राज ठाकरे असं म्हणत आहेत की उद्योगधंदे बाहेर चाललेले आहेत, ते परत आणावेत, असं ते वक्तव्य, ते तसं सांगतात.
तर
उद्योगधंदे बाहेर जातातच आहे.
आणि लाईव्ह हे नाही, पूर्ण झाकलाय हे, लोकशाही हे नाही.
तुमचं इलेक्ट्रिसिटीचं बिल 100 पर्यंत आम्ही फ्री करणार आणि 100 वरती 101 युनिट झाले की 17 रुपये बिल लावलंय. 17 रुपये. तुम्ही कोणीच त्याच्याकडे लक्ष देत नाहीये. इथल्या गरीब माणसाचं इलेक्ट्रिसिटी बिल भरता भरता कंबरड मोडणार आहे, कंबरड. कोणीच या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देत नाहीये. 100 युनिट फ्री केलेत. 100 युनिटनी होतं काय? एक फ्रीज, एक टीव्ही, एक गिझर घरात असेल आणि एक पंखा की गेले 100 युनिट. 100 युनिटच्या वरती 101 झाले की 101 युनिटचे 17 रुपयाप्रमाणे भरायचे तुम्हाला. म्हणजे एवढं दाखवायचं आणि एवढं काढून घ्यायचं. म्हणजे एक घास तोंडात द्यायचा आणि दातच पाडून टाकायचे.